खरं तर शिक्षक म्हटलं की आठवतं ज्ञान. शिक्षक तो असतो जो विद्यार्थ्यांना चांगलं काय वाईट काय हे शिकवत असतो. एक शिक्षक चांगला संपन्न माणूस घडवत असतो, विद्यार्थ्यांना चांगला मार्ग दाखवत असतो. विद्यार्थ्यांचा देखील आई वडिलांपेक्षा शिक्षकांवर जास्त विश्वास असतो. पण आता शिक्षकांच्या वृत्त्या आणि परिभाषा बदलायला लागल्या. ज्या गुरूंकडून ज्ञान घ्यायला पाहिजे तेच आता बलात्कारी व्हायला लागले. मग नक्की विश्वास कोणावर ठेवायचा? डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहणारी 19 वर्षाची उर्वशी, पण तिला तिच्या शिक्षकांनी मानसिक आणि शारीरिक इतकं छळलं की तिने स्वतःचा जीव संपवला. उर्वशीला लोकांचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टर व्हायचं होतं, मात्र उर्वशीनं स्वतः स्वतःचा जीव संपवला. ती स्वतःचा जीव वाचवू शकली नाही. तिचे बाबा रडत रडत सांगत आहे की मी वडील म्हणून कुठेतरी कमी पडलो, माझी लेक माझ्याशी इतका मोठा प्रॉब्लेम शेअर करू शकली नाही. असा काय छळ झाला असेल त्या उर्वशीचा की तिने स्वतःचा जीव संपवला. नक्की संपूर्ण काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. उर्वशी श्रीमाली हे गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातील बसना येथील मर्चंट होमिओपॅथी महाविद्यालयात पहिल्या वर्षाची विद्यार्थिनी होती. 19 वर्षाच्या उर्वशीनं बुधवारी 29 जानेवारीला दुपारी वसतिगृहातील तिच्या खोलीत तिला स्वतःचा जीव संपवला. उर्वशीच्या महाविद्यालयातील प्राध्यापक सुरेशराव वासनिक तिच्यावर मोठ्या आवाजाने ओरडून तिला सतत धमकावत होते. ते तिला नापास करण्याची देखील धमकी देत होते. प्रशांत नवल तिला 3-3 वेळा लिहिण्याची शिक्षा देत होते. हा शिक्षक तिला 3-3 तास उभा राहायला सांगायचं. उर्वशीला सातत्याने शिवीगाळ करायचा. हा शिक्षक तिला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श करायचा. प्राध्यापक वाय चंद्र बोस तिला वर्गात एकटीला बोलवायचा आणि तिच्यावर अश्लील घाणेरड्या कमेंट करायचा. प्राध्यापक संजय रिठे जेव्हा तिला प्रात्यक्षिक करायला सांगायचे तेव्हा ते सर्वांसमोर उर्वशीचा अपमान करायचे आणि कोणत्याही बहाण्याने तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचे. उर्वशीने महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलास झिंगा पाटील यांच्याकडे तिचा जो छळ होत होता त्याबद्दल तक्रार केली. मात्र त्या सगळ्या लोकांनी प्राध्यापकांचे काहीही ऐकले नाही व प्राध्यापकांनीही उर्वशीला सगळं सहन करण्याचे सांगितले आणि भविष्यात त्याबद्दल तक्रार न करण्यास सांगितले. मग नाईलाजाने तिने तिच्या वडिलांना फोन केला. त्यांनी तिला सांगितलं की ते तिला भेटायला येत आहे आणि त्यांनी सांगितलं, उर्वशी तू घाबरू नको, मी तुझ्या प्राचार्यांना भेटेल आणि गरज पडली तर आपण त्या महाविद्यालयातून तुझा प्रवेश रद्द करून टाकू.
उर्वशीचे वडील प्रवीणभाई यांनी सांगितलं की 29 जानेवारीला ज्या दिवशी ही घटना घडली तेव्हा माझ्या मुलीनं मला सकाळी 11 वाजता फोन केला होता. तिनं मला सांगितलं की तिला महाविद्यालयात जायचं नाही. ते ऐकून मला वाटलं की मी आजारी पडणार आहे. मात्र मला हे माहिती नव्हतं की तेव्हा मी माझ्या मुलीचा आवाज शेवटचा ऐकतोय. प्रवीणभाई यांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी 1:29 त्यांना उर्वशीच्या महाविद्यालयातून फोन आला की उर्वशीनं आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल प्रवीणभाई सांगतात, 13 जानेवारीला माझी मुलगी एका सहलीवरून घरी आली होती. त्यावेळेस तिनं मला तिच्या प्राध्यापकांकडून होत असलेल्या शारीरिक आणि मानसिक छळाबद्दल सांगितलं होतं. मला या गोष्टीचं दुःख आहे की मी माझ्या मुलीला समजू शकलो नाही. माझी मुलगी फारच भावनिक होती, ती दयाळू होती. ती घरात आम्हाला डास सुद्धा मारू द्यायची नाही. एखादा पक्षी मेला तर तिला खूप दुःख व्हायचं. ती मेलेल्या पक्ष्यांना पुरवायची देखील, असं प्रवीणभाई रडत रडत लेकीबद्दल सांगत होते. उर्वशीला न्याय मिळवून देण्याबाबत ते म्हणाले, मी उर्वशीच्या गुन्हेगारांना शिक्षा करेल. माझ्या मुलीच्या बाबतीत जे झालं ते पुन्हा दुसऱ्या कोणाच्याही मुलीबाबत घडू नये. उर्वशीच्या वडिलांच्या मते उर्वशीच्या मानेवर लाल रंगाचे व्रण होते. तिच्या छातीवर देखील जखम होती. आता तिने स्वतः aatmhatya केली की तिला जाणीवपूर्वक मारून टाकण्यात आले हा सुद्धा एक प्रश्न आहे. पोलीस उपअधीक्षक मिलिंद पटेल या प्रकरणाचा तपास करणारे अधिकारी आहे. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मर्चंट होमिओपॅथी महाविद्यालयात विद्यार्थिनीनं केलेल्या आत्महत्येच्या प्रकरणात 5 आरोपींच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यात महाविद्यालयाच्या प्राचार्याचा देखील समावेश आहे. त्यांनी पुढे असं सांगितलं की पोलिसांनी सर्व 5ही आरोपींना अटक केली आहे. आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आहे आणि त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. पोलिसांनी आरोपीची चौकशी आधीच केलेली असल्यामुळे रिमांडची मागणी करण्यात आलेली नाही. इतर महाविद्यालयातील विद्यार्थ्याच्या अशा प्रकारे छळ होत असल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत का, असा प्रश्न विचारला असता मिलन पटेल म्हणाले की आम्ही याबाबत चौकशी करत आहोत. संबंधित लोकांचे जबाब घेतले जात आहे. तपास पूर्ण झाल्यावर आम्ही याबद्दल काहीतरी सांगू शकू. मिलिंद पटेल म्हणाले, पोलिसांनी फॉरेन्सिक टीम बरोबर FSL मृत विद्यार्थिनीच्या वसतिगृहातील खोलीची तपासणी केली आहे आणि त्यांना तिथे एक सुसाईड नोट सापडलेली आहे. सुसाईड नोटसह खोलीतील इतर वस्तू देखील किंवा साहित्य देखील जप्त करण्यात आले आहे. आता हे सगळं काहीही असलं तरी किमान फक्त 19 वर्षाची तरुणी, जिचे साधे सरळ स्वप्न होते, तिला डॉक्टर व्हायचं होतं, तरी सुद्धा त्या शिक्षकांनी तिची दया केली नाही, काही गयावया केली नाही. ते तिला सातत्याने छळत होते, तिला सातत्याने त्रास देत होते आणि अखेर या 19 वर्षाच्या डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणीनं स्वतःचा जीव संपवून घेतला. याबद्दल एक पालक म्हणून तुम्हाला नक्की काय वाटतं अशा पद्धतीच्या घटनेवर आवर घालायला पाहिजे. या बाबतीत प्रशासनाला तुम्ही काय सांगू इच्छिता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.